आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
जुने नाशिक. भरधाव आयशर ट्रकच्या मागील चाकाखाली आल्याने पंधरा वर्षीय मुलीचा जागीच मृत्यू झाला. त्यामुळे तिचे ए I engineer होण्याचे स्वप्न अपूर्ण राहिले आहे. या घटनेमुळे बंगाली सुवर्णकार समाजात शोककळा पसरली असून बंगाली सुवर्णकारांनी अपघातानंतर जिल्हा रुग्णालयात गर्दी केली होती. ही घटना वडाळा रोडवरील हाजी लॉन समोर मंगळवार दिनांक पंधरा जुलै रोजी दुपारी अडीच वाजेच्या सुमारास घडली. पोलिसांनी ट्रक चालकास ताब्यात घेतले आहे. सोहाना मिनहाज शेख, सध्या राहणार ट्युपिल टावर, सह्याद्री हॉस्पिटल समोर, वडाळा रोड, नाशिक, मूळ राहणार कलकत्ता असे मृत मुलीचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोहाना शेख स्कूटीवरून वडाळा रोडवरील हाजी लॉन समोर आली. ती स्कूटी लगत उभी होती. त्यावेळी भरधाव ट्रक एम एच पंधरा जे के सत्तर अकरा आला. ट्रकने तिला धडक दिल्याने ती जागी खाली पडली. तितक्यात तिच्या डोक्यावरून ट्रकचे मागील चाक गेले. त्यात तिचा जागीच मृत्यू झाला. ही बाब नागरिक व पोलिसांना समजताच सर्वांनी घटनास्थळी धाव घेतली. तिला नागरिकांनी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासणी करत तिला मृत घोषित केले. AKP न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण, नाशिक.